धुळे शहर पोलिसांनी चोरट्याच्या मुसक्या आवळत त्यांने चोरी केलेला हस्तगत केला मुद्देमाल. धुळे शहर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी धुळे शहरात झालेल्या चोरीचा छडा लावत चोरट्यांच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडे त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. धुळे शहरातील केदार सिटी परिसरामध्ये झालेल्या चोरीचा छडा लावण्याचा अनुषंगाने तपास सुरू केला असता धुळे शहर पोलिसांना गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे संबंधित संशयितांना धुळे शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेले असता त्यांच्याकडून सदर चोरीमधील वस्तू पोलिसांना आढळून आली. त्या अनुषंगाने धुळे शहर पोलिसांनी सदर संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली असता त्याकडून त्याने चोरी केलेल्या मुद्देमालापैकी 1,96,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून पुढील तपास धुळे शहर पोलीस करीत आहे.